हॅलो फ्रेंड्स, मी आहे मेघा, तुम्ही बघताय meghas tips n news. जसं की आपल्याला ऑलरेडीच माहीत होतं आजच्या विकेंडच्या चावडीवर कोणाचे इविक्शन होणार आहे आणि त्या इविक्शनशिवाय फार काय विशेष झालेलंच नाही. आज इविक्शनच एक मोठी गोष्ट होती. सीझनची लास्ट चावडी होती आज आणि ती स्पेशल केली चावडी. सोनालीचं इविक्शन केलं. इविक्शनचा पूर्ण तिला दाखवता आलं आजची चावडी असल्यामुळं, कारण आता यानंतरचं मिडवीक इविक्शन राहील. मिडवीक इविक्शनमध्ये रात्रीचंच कोणाला तरी घेऊन जातील. सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला की सोनाली म्हणजे नव्हती डिझर्व करत जायला. ठीक आहे की असं काहींचं मत असेल की ट्विटर इन्स्टा वापरणारे लोक वोट करतात असं नाही, बाकीचे सगळे वोट करतात. पण वोट करणारे लोक मोबाईल वापरूनच वोट करतात ना, सोशल मीडिया वापरूनच वोट करतात ना, वोटवर जाऊन वोट करतात म्हटल्यानंतर कुठं ना कुठं तरी त्यांचं थोडंसं 10तल्या एक दोन फॅन्सचा तरी यूट्यूब इथं तिथं तरी रिप्लाय असतोच ना. त्या मानाने मग सोनालीला बरेचसे वोट होते, मग बऱ्याचशा लोकांनी वोट केले होते, कारण टॉप 2मध्ये होती ती या वोटिंग ट्रेंडमध्ये. या वीकचा जो वोटिंग ट्रेंड होता त्याच्या 2मध्ये होती. मीरा कंटेंट देते आता, कंटेंट ती जग्गा देत होती कंटेंट. आता कोणी कंटेंट देतं म्हणून कंटेंटला विनर करणार आहेत का ते? असं होत नाही. कंटेंटच्या बेसिसवरच फक्त त्यांचं काय असेल आता काय ठरलेलं मला माहीत नाही. कंटेंटसाठीच फक्त मी म्हणत नाही, काहीतरी प्रेशर असेल त्याशिवाय इतके दिवस मीरा उत्कर्षला नाही ठेवणार, कारण लिटरली मीराचं तरी थोडंफार कोणतरी स्तुती करतेवेळी दिसतं तरी, पण उत्कर्ष तर मला कोणीच दिसत नाही. त्यामुळे वोट्स करणारे त्याचे स्वतःचेच लोक असू शकतात की जे एवढे जास्त वोट्स देऊ शकतात. ठीक आहे, आता दोन्ही ग्रुप समान करायला असेल काही असेल, पण मला एक रिझन वाटतं की सोनालीला घालवण्यामागचं उद्या मीडिया येणार आणि मीडिया आल्यानंतर नको ते क्वेश्चन्स उठायला नकोत किंवा हे का विचारलं गेलं नाही असं मीडियालाही टार्गेट करायला नको लोकांनी आणि चॅनललाही टार्गेट करायला नको आणि सोनालीही त्यातून टार्गेट व्हायला नको, विशालही नको. या गोष्टी कुठेतरी अवॉइड करण्यासाठी सोनाला काढलं का असं जेव्हा मला प्रोमो बघितला तेव्हा कुठेतरी वाटलं असू शकतं ते रिझनही, कारण हा मुद्दा खूपच वादाचा आहे. जे काही झालं सोनाली बाबतीत, त्या बाबतीत काहीतरी तिला विचारलं तर ते विशालकडं बोट जाणार, विशालनी काय सांगितलं तर तो सोनालीकडं बोट जाणार आणि त्याचे सगळ्यांचे पडसाद मीडियावाल्यांना भोगावे लागणार किंवा चॅनलवाल्यांना, यासाठी असू शकतं. बाकी मला नाही वाटत की बाकी कोणतं काही रिझन असू शकेल, कारण वोटिंग म्हणजे नो डाऊट तिचं वोटिंग चांगलंच होतं.
आजचा एपिसोड सुरू झाला. अंकुश चौधरी आला होता लॉकडाऊन चं प्रमोशनसाठी. त्यानं एक मस्त टास्क घेतला, त्याच्यामध्ये काय गाणे वगैरे घेतले दोन्ही टीम्सला, छान छान होते स्माइलीज दाखवून. आणि त्याच्यामध्ये बी टीम विन झाली, सॉरी हां टीम बी विन झाली. दोघांचे समान झाले होते. नंतर एक गाणं कॅन्सल केलं सरांनी, फारच अवघड आहे ते म्हणून. त्यानंतर बी टीम विन झाली. आणि ते प्रमोशन करून तो गेल्यानंतर चुगल्या आल्या. आज चुगल्या म्हणजे मिनलचं जे काय आगे पिछे फायरिंग होतं, मला हेच आज कुठेतरी वाटून गेलं की 2 आठवड्यापूर्वी बघितलं का तुम्ही, 2 आठवडा मागचा आठवडा एक मिनलसाठी होता, त्याच्या आधी गेस्ट आलेला आठवडा असेल, गेस्ट आल्यानंतर पण सोनाला बरंच बरंच सर ओरडले. त्याच्या आधीचे 2 आठवडे विशालचं जे काही झालं, खूप जास्त सोनाली हे होती, सोनालीला बॅशिंग केलं होतं. आणि बाहेरचे आलेले लोक पण बघितलं का सोनालीला एकदम असे तिराहितासारखे वागवत होते, आधीच सोडला तर. इतकं म्हणजे तिला हेट्रेट होता, ते म्हणजे तिनं तसं काही वागलेली नव्हती इतकं जास्त, तरीसुद्धा स्नेहाही आणि तृप्तीताईही, तृप्तीताईंचा राग थोडाफार ठीक आहे, पण इतकाही की असं कुठेतरी वाटत होतं की चॅनलनीच सांगून पाठवलं की काय यांना इतकं हेट्रेट होतं त्यांच्या बिहेवियरमध्ये. तिथूनच सुरुवात झाली होती की सोनालीला कधी काढता येईल हा चान्स बघण्याची. आणि तिला बॅश करून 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 त्या टीममधले भांडणं वगैरे काहीतरी रिझन देता येईल असं समजून त्यांनी आता शेवटी काढलं. त्यामुळं मला आता असं वाटतं की मिनलला पण रिझन मान्य, मला ती बॅशिंग डिझर्व करत होती, बॅशिंग व्हायलाच पाहिजे. पण मी जसं म्हटले तुम्हाला याआधी विकासने जो पॉईंट बोलला ना काल, मांजरेकर सर त्या टीमला किती समजवतात यार कधी कधी, हा तो बाथरूममध्ये पण बोलला होता. तर मांजरेकर सरांना असा राग आला असता, तिथं जर दुसरं कोण असतं आणि त्यांना बॅशिंगच करायची असती तर तो पॉईंट घेऊन पण त्या विकेंडच्या चवडीवर बॅशिंग झालं असतं. पण तसं काही मांजरेकर सरांनी केलं नाही की म्हणजे तू शिकवणार का मला, आम्ही कोणाला ओरडायचं, मी काय करायचं, किंवा हसत हसत तरी घेतलं असतं, पण तो पॉईंटसुद्धा काढला नाही. आणि परत मी तुम्हाला काल सांगितलं, मिनल बोलत होती तर लिस्नर होता विकास, तर विकास एक शब्द पण सर बोलले नाहीत. त्यावरून कुठेतरी असं मला वाटतंय की विकासला पण बरंच बॅशिंग झालंय 2 आठवड्याच्या पूर्वी. सोनालीच्या आधी विकासच होता टार्गेटवर, आणि असं मी ऐकलंही होतं की विकासला पण काढायचा प्लॅन चालू आहे, पण ते मला नाही वाटत की त्याच्या फॅन्स पुढे हे काही शक्य होईल असं झालं असेल असं. त्यामुळं सोनाली एक सॉफ्ट टार्गेट ठरली आणि मिनल पण एक सॉफ्ट टार्गेट ठरू शकते, कारण सांगितलं ना की दुसऱ्या भाषेचे कदाचित मिनलचे फॅन्स आहेत, त्यामुळं सॉफ्ट टार्गेट होऊ शकते. मग मिनललाही काढण्याचा प्लॅन होऊ शकतो का, मिडवीकमध्ये तर नाहीच काढणार, पण टॉप 2पर्यंत तरी नेणार नाहीत तिला, असं कुठंतरी ही चावडी बघून मला वाटतंय. आता माहीत नाही मग काय होणार आहे. टॉप 2 माझ्या मते मिनल विशाल किंवा विकास विशाल किंवा जय विशाल असू शकतात, पण त्यातून आता मिनलला काढलं तर जय विशाल तरी ठेवतील किंवा विकास विशाल तरी ठेवतील.
काय सांगता येत नाही. आता त्या पुढच्या 2-3 दिवसातून कळेल कोणाचा गेम कसा आहे ते बघून. नंतर चुगल्या आल्या. चुगल्याही आज सगळ्या मिनलच्याच होत्या. फार काही विशेष नव्हतं ते. मी या ग्रुपमध्ये नुकसान झालं ते एक होतं आणि विकासची मात्र होती की विकासला ती रागारागात बोललेली, जे की आपण ऐकलंच होतं की विकास काहीच करत नाही आहे, तू काहीच नाही केलं आहे, ग्रुप आमच्यामुळंच तू पुढं आला, असं जे काही ती रागात बोलली होती तीच चुगली आली. आणि मिनलला पण त्याच चुगल्या आल्या होत्या. तो जो काही विकास पण जे रागात हीट ऑफ the मुवमेंटमध्ये काही दोघं एकमेकांना रागात बोललेले त्याच चुगल्या होत्या त्या. ऑडियन्स आहे तिची ती सोनाली आणि तिच्यासमोर गाराण मांडत बसते, हिला कळत नाही सोनालीला. आणि तो सोनालीला जाऊन सांगितला पण होता, ऐकू नकोस तिचं, ऐकू नकोस तिचं, बोलू नकोस तिच्याशी, असं बरंच तो बोलत होता. फायनली गेलीच सोनाली. ते आता सॉर्टच झालं नाही दोघींचं भांडण जास्त, पण नशीब की जातेवेळी थोडंफार तरी चांगलं बोलणं झालं, पॉझिटिव्हिटी झाली. आणि सोनाली एक तर ती मिनलची चुगली आल्यानंतर रियालिटी शोची चुगली होती तेव्हा एक मला फार वाईट वाटलं. रियालिटी शोवरून तिला टार्गेट केलं जातं, जे की जयनी आज तिची बाजू घेतली, मला आवडलं कुठंतरी ते. कुठलाही शो करून या, कुठलंही काहीही तुम्ही करून या, कितीही बिग बॉस करून या, मेघा धाडे इकडची विनर होती म्हणून ती बिग बॉस हिंदीमध्ये असं चांगलं खेळली का? नाही खेळली, ती तर थोडीशी फ्लॉपच ठरली ना ती. म्हणजे कुठंतरी तिचा गेम तिथं हात झाला, खराब झाला थोडासा मेघाचा. असं नाही होत, तुम्ही सेम शो जरी करून आला असाल तरीसुद्धा तसं होऊ नाही शकत. शमिता शेट्टी आता कितीदा तरी बिग बॉसमधूनच आली म्हणून काही तिला सगळ्या क्रायटेरिया, सगळे ट्रिक्स माहिती आहेत का? असं होत नाही. कुठलाही शो करून या, कुठलेही ड्रामा, कितीही पिक्चर्स काहीही करून या, तुमचं रिअल नेचर आणि एक ट्विस्ट असतो गेममध्ये की तो तुम्हाला हिरो किंवा विलन बनवतो, अशा गोष्टी तिथं ठरतात. तेच जयनी सांगितलं की आम्हाला दोघांना रियालिटी शोवरून सारखं बोलू नका, ते मला कुठेतरी आवडलं जयनी त्याची बाजू घेतलेली ते. आणि सोनाली हे सॉरी मिनल रडली ते मला वाईट वाटलं, कारण की तिनं स्वतः मान्य केलं की आत्तापर्यंत माझ्याबद्दल चुगल्या आल्या नाहीत, ते जस्ट ॲक्शनची रिॲक्शन होती आणि माझ्यावर खूप सारं प्रेशर होतं, मला माहीत होतं माझे मित्र दुखावत आहेत. आणि बरोबर आहे, एखाद्या ठिकाणी असल्यावर माहिती होतं आपलं असतं की आपल्याला काहीतरी प्रेशर आहे आणि त्याच्यामुळं ते दुखावणार हे तिला माहिती होतं. आणि त्याच्यात विकासची पण काही चूक नाही असं बोललेच सर की विकासने खूप, पण विकासची जसं की विकास फॅन्सना वाटतंय की विकासची काही चूक नाही आहे, पण मला असं वाटतं की विकास बऱ्याचदा असं करतो, सोनाली विशालमध्ये असेल, मिनल सोनालीमध्ये असेल, असं करतो की भांडण व्हायला पाहिजे त्यांच्यात, अशा गोष्टी काहीतरी बोलून जातो, ते त्याच्या लक्षात येत नाही, कदाचित बाहेर आल्यावर लक्षात येईल त्याच्या ते. उद्या मीडियामध्ये पण त्याला तेच क्वेश्चन्स विचारणार आहेत वाटतं. मग काय झालं, चुकल्यानंतरचा तो टॉपिक झाला, रडल्यानंतर जैनी सपोर्ट केला आणि मग गेम झाले. अतरंगी डिमांड्समध्ये सोनालीला एक एक चुटकी कुकू रमेशराव इतकं हसले ना मी तरी, फार हसले मी. एक चुटकी सिंदूर रमेशराव तुम क्या जानो वगैरे त्याचं ते सगळं तिनं मराठीमध्ये करून बोलली. त्यानंतर या तिघांना डान्स दिला होता, टीम एचा डान्स.
कोणता दोस्तीचा कोणता तरी होता काय, कोणता तरी एक डान्स होता, छान होता तो पण. त्यानंतर बॅग झाल्या. बॅग झाल्यानंतर सरांनी सांगितलं पहिली बॅग ओपन करायला मीरालाच. मीरानी केली, विकास सेफ झाला. त्यानंतर उत्कर्ष सेफ झाला. उत्कर्ष सेफ झाल्यानंतर उत्कर्षची रिॲक्शन बघितली का? म्हणजे मला माहीतच होतं मी होणारच आहे. अरे बाबा, इथं आम्ही तू बाहेर यायची वाट बघतोय आणि तुझी रिॲक्शन अशी आहे की आता तू काय फायनलच एकदम ट्रॉफीच घ्यायला लागला, मला माहीतच आहे असं. मला इतकं हसायला आलं होतं ती रिॲक्शन बघून, म्हणजे कुठेतरी याला माहीतच आहे हा थांबणार आहे असं वाटून गेलं. त्यानंतर लास्टचं मात्र मीरानी, मला तेव्हा विकासचं फार आवडलं. विकासला नाव सांगायला पण कसं तरी होत होतं, त्यानं मीरा नाव दाखवलं. सगळेजण सोनाली सोनाली म्हणत होते. आपल्याला माहिती आहे की प्रेक्षकांना पण वाटत होतं तिथं सोनालीचंच नाव पाहिजे होतं, पण ते मीराचं नाव बोलायला पण विकासला कसं तरी झालं आणि विकासनी मीराचं नाव उलटं करून दाखवलं फक्त. आणि सोनाली रडत रडत हसत होती, हसत हसत रडत होती. फार भारी होतं ते खरं, तिचे इमोशन्स रडायला आलं मला पण आज, म्हणजे इमोशनल व्हायला झालं, कारण ती डिझर्व नव्हती करत. टॉप 5मध्ये पाहिजे होती. जे काय असेल तिथे कोल्हापुरी तडका थोडासा बघायला मजा यायचा तिचा. आणि प्युअर सोल होती ती खरंच. सगळ्यांची काळजी घेणं, कोणाशी कितीही भांडण होऊ दे, मिनलचा आणि तिचा स्वभाव मला यासाठी आवडायचा. म्हणजे विकाससुद्धा तसाच आहे. हे चौघं पण आहेत तसे, पण थोडंसं कुठंतरी विशालला जरा जास्त राग येतो विकास, मिनल आणि सोनालीपेक्षा. त्यामुळे मिनल सोनालीचं मला ते आवडायचं की लगेच पॉझिटिव्ह होऊन जायच्या. कोण पण असू दे, मीरा असू दे, उत्कर्ष असू दे, जय असू दे, स्नेहा, कोणीही असू दे, त्यांच्याबद्दल लगेच पॉझिटिव्ह व्हायच्या. लगेच पटकन रागानं बोललं तरी लगेच गोड पण बोलायला जायच्या. आणि ते आता कुठेतरी मिस करणार आहे आपण 4-5 दिवस. मग काय, आता सोनाली पाटीलबद्दल फार काही बोलताच येणार नाही. आता डायरेक्ट फिनालेमध्ये तिचा डान्स परफॉर्मन्स बघायला मिळेल आपल्याला, बाकी नाहीच काही आता. 4-5 दिवसात उद्या मीडिया येणार, 2-3 दिवस छान जातील. मीडिया येणार, मिडवीक इविक्शन असेल मंगळवार बुधवारी वगैरे कधीतरी एक दिवस मिडवीक इविक्शन घेतील. तुमच्या आवडत्या कंटेस्टंटला वोट करा. माहीत नाही वोटला किती महत्त्व आहे, पण करा. आता शेवटी फायनलचं एक वोटिंग आहे म्हणून करूच शकता तुम्ही, तुमच्या आवडत्या कंटेस्टंटना न्याय मिळवून देण्यासाठी करूच शकता. गेल्यानंतर चावडीवर सुद्धा रडू नका वगैरे सगळ्यांना तिनं सांगितलं, छान खेळा वगैरे सांगितलं, बरंच काही लेक्चर दिलं बिग बॉसमध्ये. आपण इथं डिझर्व करत होतो, पण कुणाला तरी विन करण्यासाठी मला जावं लागेल. मला चावडीवरचं ते पण खूप आवडलं. आता मी तिथं नाही आहे बरं का, चुकल्या मात्र तुम्ही मनावर घेऊ नका हां. आता मी तिथं नाही आहे, भांडू नका अजिबात. फार मला ते आवडलं. जाता जाता सुद्धा तिला तीच आठवण येत होती आणि घरामध्ये ती रडली नाही, पण मांजरेकर सर विचारतेवेळी असं पूर्ण कंटिन्यू, बाकीचा कुठला कंटेस्टंट तुम्ही बघितला नसेल, मला वाटतं कोणच नाही मी पाहिलं की मांजरेकर सरांशी बोलतेवेळी कंटिन्यू डोळ्यातून पाणी होतं असं. ती फक्त सोनालीच होती. स्नेहा, आदिशसुद्धा unfair eviction होतं, पण आदिश एकच आठवडा राहिला होता, त्यामुळे आदिशच्या पण डोळ्यात कंटिन्यू पाणी नव्हतं. पण सोनाली बोलतेवेळी मात्र सोनालीच्या डोळ्यात महेश सरांशी बोलताना पण पाणीच होतं. चेअरवरून ते बिग बॉसचं सॉन्ग लागल्यावर मला वाटलं आता ही डान्स करतच जाते का काय, एकदम डान्सचीच पोज घेतली होती तिने. आणि फायनली इविक्शन झालं. आता काय आज काही विशेष नव्हतंच. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Take care, bye.